मुंबईत खंडणीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अंधेरी साकीनाका परिसरात रेशनिंग धान्य वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांना दमदाटी करून लाखो रुपयांची खंडणी उकळल्याचा आरोप आहे. या प्रकरणात Yogesh Maurya, Anil Gupta आणि Manoj Gupta ही नावे तपासात समोर आली असून पोलिसांनी मुख्य संशयित Yogesh Maurya याला रंगेहात पकडल्याचा दावा केला आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट. मुंबईतील साकीनाका परिसर आणि इथे उघड झाला खंडणीचा कथित जाळा. खंडणी विरोधी पथकाकडे दाखल झालेल्या तक्रारीनुसार रेशनिंग दुकानांसाठी धान्य वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांना अडवून धमक्या दिल्या जात होत्या. धंदा करायचा असेल तर पैसे द्यावेच लागतील अशी धमकी दिल्याचा आरोप Yogesh Maurya याच्यावर आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात तक्रारदारांकडून आतापर्यंत सुमारे बारा लाख पन्नास हजार रुपये उकळल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. तक्रारदार प्रवीण गामी यांनी पोलिसांकडे दिलेल्या माहितीनुसार Yogesh Maurya स्वतःकडे मोठी टोळी असल्याचा धाक दाखवत होता. या भीतीपोटी पैसे दिल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. तपासादरम्यान Yogesh Maurya याने पुन्हा पाच लाख रुपयांची मागणी केल्याचा दावा तक्रारदारांनी केला. त्यानंतर खंडणी विरोधी पथकाने सापळा रचला. ठरलेल्या ठिकाणी पैसे स्वीकारण्यासाठी आलेल्या Yogesh Maurya याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची अधिकृत माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्य संशयित Yogesh Maurya सहसंशयित Manoj Gupta तपासाच्या भोवऱ्यात. Anil Gupta या प्रकरणात Manoj Gupta याचं नावही सहसंशयित म्हणून समोर आलं आहे. आर्थिक व्यवहारांच्या धाग्यांबाबत Manoj Gupta आणि त्याच्या नातेवाईकांच्या खात्यांची चौकशी होऊ शकते अशी माहिती तपास यंत्रणांकडून मिळते आहे. मात्र याबाबत अधिकृत पुष्टी अद्याप झालेली नाही. तसंच एका वाहनाच्या वापराबाबतही पोलीस तपास करत आहेत. त्या वाहनाचा संबंध Anil Gupta यांच्याशी असल्याची चर्चा तपासात समोर आली असून Anil Gupta यांची नेमकी भूमिका काय याचा शोध पोलीस घेत आहेत. Anil Gupta हे नेमके त्या ठिकाणी का उपस्थित होते याबाबतही चौकशी सुरू आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार Yogesh Maurya, Manoj Gupta आणि Anil Gupta यांच्यात काही आर्थिक किंवा अन्य संबंध आहेत का याचा तपास सध्या सुरू आहे. मात्र या तिघांनीही आरोप फेटाळले आहेत का किंवा त्यांची अधिकृत बाजू काय आहे हे अद्याप समोर आलेले नाही. तक्रारीच्या आधारे सापळा रचून तीन आरोपी ताब्यात घेतला आहे. इतर संबंधित व्यक्तींची भूमिका तपासात स्पष्ट होईल. आर्थिक व्यवहार, संपर्क आणि धमक्यांच्या दाव्यांची चौकशी सुरू आहे. दरम्यान धारावी आणि इतर भागातील काही व्यावसायिकांनीही पुढे येऊन जबाब देण्याची तयारी दर्शवली असल्याची माहिती आहे. त्यामुळे Yogesh Maurya, Manoj Gupta आणि Anil Gupta यांच्याशी संबंधित कथित खंडणी प्रकरणाचा तपास आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. ही कारवाई म्हणजे खंडणी विरोधी पथकासाठी मोठं यश मानलं जात असलं तरी या प्रकरणात अंतिम सत्य न्यायालयीन प्रक्रियेनंतरच स्पष्ट होणार आहे. तर मुंबईत उघड झालेल्या या कथित खंडणी प्रकरणात Yogesh Maurya, Manoj Gupta आणि Anil Gupta ही नावे सध्या तपासाच्या केंद्रस्थानी आहेत. पुढील काही दिवसांत या प्रकरणात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे.
सध्या मी आलो आहे खंडणी पथक, माझ्या पाठी जे गुन्हा प्रकरण शाखा आहे, खंडणी पथक ज्याला म्हणतात, सध्या मी आलोय तिथं. का आई बाबा फाउंडेशनचे संस्थापक Yogesh Ramesh Maurya यांना खंडणी पथकाने अ- अ- अट- अटक केलं आहे. अटक करण्याचं कारण काय की त्यांनी ज्या व्यापाऱ्याकडून पैशाची मागणी केली होती, वारंवार त्याला त्रास देत होता तो व्यापारी प्रवीण गामी आणि आई बाबा फाउंडेशनचे जे संस्थापक आहेत हे दरवेळी असे लोकांना ते छळत होते, जे राशन माफिया म्हणून, राशन माफिया म्हणून, राशन माफिया, की राशन माफियाला मी कर्दन काळ म्हणून Yogesh Maurya येत होता. पण सध्या तो स्वतः आज अटकमध्ये आहे खंडणी पथकाच्या. का? कारण का खंडणी मागताना त्याच्यावर आरोप आहे. हे मी बोलत नाही, त्या एफ आय आर कॉपीमध्ये जे नोंद आहे त्या हिशोबाने त्या दुक अं, व्यापाऱ्याकडून जे खंडणीची मागणी केली, त्याचे मॅनेजर होते आमेरकर, त्यांच्याकडून पैशाची मागणी केली, पैसे देताना त्यांना ट्रॅप करण्यात आले, ते अरेस्ट झाले. असाच प्रकार त्यांनी आई बाबा फाउंडेशनच्या नावाने त्यांनी भरपूर लोकांना त्रास दिला. धारावीच्या दुकानदारांना, चेंबूरच्या दुकानदारांना कुठेही जाऊन उलट पुलट त्यांनी खंडणीची मागणी केली. आणि सर्वात मोठी गोष्ट, तो सरळ बोलत होता माझ्याकडे मोठी टीम आहे, एकशे वीस माणसं माझ्याकडे आहे. म्हणजे एकशे वीस माणसं घेऊन तो काय करायचा, हेच काम करायचा. आणि त्याच्याकडे जी गाडी होती M H zero one F B one five nine five, ती गाडी थार म्हणून तो घेऊन फिरत होता. थार गाडी कुणाच्या नावाने होती ते पुरावे आमच्याकडे आहे. त्या गाड्याचा मालक होता अनिल गुलाबचंद गुप्ता. अनिल गुलाबचंद गुप्ता ज्यावेळी त्याला अरेस्ट करण्यात आलं खंडणी पथकाने, त्यावेळी पण तो उपस्थित होता. काल पण तो उपस्थित होता याच कार्यालयात. का, कशासाठी आणि का आला होता, त्याचा आणि Yogesh Mauryaचा काय साठा लोटा आहे, तो सर्वांकडे पाठवत होता का? कारण का त्यांच्याकडे जो टेंडर आहे एम डी एमचा, संपूर्ण शालेय पोषण आहारचा, तो स्वतः त्याच्याकडे टेंडर आहे. तो टेंडरचा मागे कोण आहे? आणि सर्व भिवंडीमध्ये जो झाला त्याची लोकमंच मराठीनी खुलासा केला होता. आरोपी पकडला, पण भिवंडी गोडाऊन मध्ये माल कुणाचा होता ते काही माहित नाही, गाडी कुणाची होती काही माहित नाही. शहापूरला तीच गाडी पकडली, गाडी कुणाची होती माहित नाही, माल कुणाचा होता माहित नाही. का पुरवठा अधिकारी कुणाला वाचवत आहे आणि कशासाठी? लोकमंच मराठीसाठी चंद्रभान मौर्य, कॅमेरामॅन दिलीप जयस्वाल सर.